मागण्या मान्य झाल्यानंतर जरांगे आता रायगड दौऱ्यावर आहेत. जरांगे शिवचरणी नतमस्तक होणार आहेत. Maratha आंदोलनातील मागण्या मान्य झाल्यानंतर Maratha आंदोलक मनोज जरांगे आज स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर जाणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी ते दर्शन घेतील. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेत. अजेश, काय अधिकची माहिती?
नीलम, Maratha आरक्षणाचा विजय झाल्याच्या नंतर मनोज जरांगे
अजेश, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
नीलम, Maratha समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्रात ज्याने आंदोलन उभं केलं आणि त्या आरक्षणाचा विजय झाल्याच्या नंतर Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील हे एक दिवसीय रायगडच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचा मुक्काम आता पाचाड या ठिकाणी आहे. बरोबर दहा ते अकराच्या सुमारास ते स्वराज्याची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर जाऊन महाराजांचे आशीर्वाद घेतील आणि समाधीस्थळी नतमस्तक होणार आहेत. यानंतर ते आपली भूमिका स्पष्ट करतील. यापुढे हे आंदोलन या ठिकाणी स्थगिती होईल की पुढे आंदोलन चालू राहील याबद्दल ती बोलण्याची शक्यता आहे. नीलम.
अजेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.